नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आपल्या भूमिपुत्रांचे प्रश्न गेले 20 वर्ष जे प्रलंबित होते ते सोडवण्याचा मार्ग आता सापडला असताना माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाल्या 2-3 आणि त्या बैठकीनंतर असं ठरलं की ही गरजेपोटी बांधलेली भूमिपुत्रांची घरं ती कायमस्वरूपी करताना काही त्रुटी होत्या, त्या त्रुटी मी मागेच सरकारला दाखवलं होतं 2-3 मीटिंगमध्ये की जे 500 मीटर वगैरे जे तुम्ही आम्हाला देणार आहेत ते ताबडतोब देण्यात यावं, GR काढण्यात यावं. पण आता त्या कामाला चांगली चालना मिळालेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा निर्णय घेतलेला आहे की जर काही त्रुटी राहिला तर परत आपण करू, पण निर्णय घेऊ म्हणून. असं माननीय मुख्यमंत्र्यांच्या पण एकंदरीत सगळ्या मीटिंगवरून त्यांची जी धारणा आहे की प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय देण्याचा प्रयत्न ते सुद्धा आता करत आहेत. आणि लवकरच मला वाटतं गणपती किंवा गणपतीनंतर GR निघून प्रकल्पग्रस्तांची जी घरं आहेत भूमिपुत्रांची ती कायमस्वरूपी केली जातील. जी 20 वर्षाचा लढा आहे, आपल्याला माहिती आहे तुकाराम मुंढेंच्या काळामध्ये आपल्या तुर्भे गावाला 30 ते 35 जवळजवळ नोटीसी आलेल्या आणि सगळीकडे 3 महिने ते घर तोडत होते प्रत्येकाचं, मग ते कॉलनीतील असो किंवा गावातलं असो शहरातलं असो. त्यावेळी आपण त्याला रोखण्याचं काम केलं. सत्तेत असताना सुद्धा मी सत्तेच्या विरोधात जाऊन तुकाराम मुंढेच्या विरोधामध्ये प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा त्यासाठी लढाई लढली होती आणि आज ते स्वप्न पूर्ण होत आहे, त्याचा मला जास्त आनंद आहे आणि गर्व पण आहे की माझ्या भूमिपुत्रांसाठी मी काही करू शकली. आपल्याला माहिती असेल की कुकशेत गाव हे अनधिकृत गाव होतं, नुसतं त्या गावाला एक पत्र दिलं होतं पण घरांना, पण ते गावाचं पुनर्वसन आपण प्रकल्पग्रस्तांचं केलं आणि आज ते घरं सगळ्यांच्या नावी आहेत. म्हणजे आपण म्हणतो की प्रकल्पग्रस्तांसाठी काय केलं, आता थोड्याच दिवसामध्ये प्रकल्पग्रस्त मुलांचा प्रश्न सुटणार आहे, निकालात येणार, ते सुद्धा काम माझं परिपूर्ण झालेलं आहे. असे ग्रामीण भागासाठी मी नेहमीच आग्रही राहिलेले आणि त्यांच्या घरांसाठी तर होतीच, पण त्यांची मुलांना जी फी मिळायची सिडकोतून ती अचानक बंद केली, त्यावेळी सुद्धा आम्ही खूप सिडकोत जाऊन मांडलेलं. म्हणजे ज्या ज्यावेळी प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याचा प्रश्न येईल त्या त्यावेळी मी ठामपणे उभी राहिलेली आहे. मुंडेचं उदाहरण तर तुम्हाला जाहीरच आहे की सरकारमध्ये होती, सत्ता आमची होती, मुख्यमंत्री आमचा होता, तरी जाऊन मुंडेला आम्ही इथून त्याच्या केलेल्या भूमिपुत्रांवर अन्यायावर आम्ही कारवाई केली होती. तर अशा पद्धतीने आता बऱ्याच वर्षाचा प्रश्न आहे आपला, भूमिपुत्रांचा की घरं कायमस्वरूपी झाले पाहिजे. मला माहिती आहे काही लोकांनी बैठकी पण आत्ता आत्ता घेतलेल्या आहेत, काही लोकांनी पत्रव्यवहार पण आत्ता आत्ता केलेले आहेत, पण माझा 2004 पासूनचा माझ्याकडे पत्रव्यवहार आहे. आणि हे मुख्यमंत्री नाही तर पहिल्याचे मुख्यमंत्री नगर विकास मंत्री जेव्हा सुनीलजी तटकरे होते, भास्कर जाधव होते, त्याच्यानंतर राजेश टोपे होते, या सगळ्यांचा त्या त्या काळचे हे नगरविकासचे मंत्री होते, त्याच्या अगोदरचे मुख्यमंत्री होते. या सगळ्यांबरोबर 2004 पासून माझा पत्रव्यवहार होता. पण काही ना काही अडचणी येत होत्या. पण तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हा प्रश्न त्यावेळी मार्गी लावला. 2015मध्ये माझी लक्षवेधी लागली, त्या लक्षवेधीवर अनेक निर्णय घेतले गेले, पण काही त्रुटी निघाल्यामुळे तो पुन्हा GR काढण्यात आला नाही. मग निवडणुका वेगवेगळी कारणं ठरली गेली. पण आता माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार या सगळ्यांनी ठरवलं आहे की प्रकल्पग्रस्तांचा एवढ्या वर्षाचा राहिलेला प्रश्न हा सुटला पाहिजे. म्हणून मी नवी मुंबईकरांच्या वतीने त्यांचे सर्वांचे मी आभारी आहे आणि लवकरात लवकर हा 2-3 दिवसात GR निघेल. त्यामुळे मी नवी मुंबईकरांच्या वतीने या सगळ्यांचा मी सत्कार करणार आहे, कारण शेवटी हा प्रश्न कुठेतरी मार्गी लागला पाहिजे आणि तो लागत आहे. याच्यात अनेक लोकांनी मला सहकार्य केलं. हा प्रश्न मार्गी लागताना प्रत्येक वेळी माझ्याबरोबर डॉक्टर राजेश पाटील असायचे, घरत असायचे, इतरही बरेच नगरसेवक माझ्यासोबत असायचे आणि सगळे तुम्ही लोकांनी मीडियाने प्रत्येक वेळी आमच्या बातम्यांना ज्या ज्या आम्ही बातम्या दिल्या, ज्या ज्या वेळी आम्ही भेटलो त्यांना तुम्ही प्रसिद्धी दिली. तुम्ही न्याय मिळवून देण्यासाठी नव्या मुंबईमध्ये प्रकल्पग्रस्तांसाठी असतील तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. मग नुसते प्रकल्पग्रस्त नाही तर माझे माथाडी बंधू आहेत, मापाडी बंधू आहेत, यांची छोटं घरे आहेत LIG वगैरे, तर यांना सुद्धा त्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी सुद्धा घरं आपली गरजेपोटी बांधलेली आहेत. आता गरजेपोटीची व्याख्या काय ते सरकार आता ठरवेल आणि कमीत कमी 500 मीटरपर्यंतचं तरी, आता हे कसं गावठाणला लागून माझं घर आहे, हे जर 500 मीटर वाढवलं तर इथे काही बांधकाम झालेले असतील ती पण रेग्युलर होतील. दर लावला होता तो दर मी कमी करायला लावलेला आहे आणि त्याच्यानंतर कमर्शियल सुद्धा आम्हाला 25% देण्यात यावं. कारण काही आहे आता मी बोलल्यानंतर कोण 50% सांगेल. मला असं वाटतं श्रेय कोणालाही द्या, पण मी श्रेयासाठी लढाई करत नाही आहे, पण हे काम झालं पाहिजे अशी माझी प्रामाणिक माझं काय म्हणणं आहे, श्रेय कोणीही घ्या. सगळ्यांना माहिती आहे तुकाराम मुंढेच्या लढाई कोणी केली, सगळ्यांना सगळं माहिती असतं, पण प्रश्न सुटला पाहिजे, कोणी त्याच्यात आडकाठी आणू नये किंवा त्याच्यात हे कमी आहे का ते कमी आहे असे मुद्दे मांडू नये. सरसकट आपण आता जे सरकार देईल ते मान्य करू, पुढच्या ज्या काही त्रुटी असतील त्या पुन्हा एखादी मीटिंग घेऊन त्या त्रुटी भरून काढू असं मला वाटतं. ही श्रेयाची लढाई नाही तर प्रकल्पग्रस्तांची लढाई आहे आणि त्याच्यासाठी मी आज सगळ्याच वृत्तपत्रांनी माझ्याबद्दल लिहिलेलं आहे की ही लढाई मी किती दिवस आणि कशी चालवली. मोठा फायदा होईल ज्यांच्या तर 500 मीटरपर्यंतची घरं आहेत ती नेहमी टांगती तलवार होती, आम्ही बांधूही शकत नाही, आम्हाला परवानगी देत नाही महानगरपालिका. माझं स्वतःचं घर मोरकडीला आलेलं आहे बेलापूरमध्ये, पण गावात तुम्हाला पार्किंग नसल्यामुळे, गावात रस्ते नसल्यामुळे खूप मोठं रिलीफ मिळेल. आणि हे माननीय जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सरकार आहे हे प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने आहे, त्याचा एक चांगलाच संदेश लोकांमध्ये. त्याच्यानंतर हाच कायदा जर लागू झाला इतर प्रकल्पग्रस्तांना, मग धरण प्रकल्पग्रस्त आहेत, इतर प्रकल्पग्रस्त आहेत, त्यांनाही त्याचा फायदा होईल. म्हणजे नुसतं मी माझ्या नवी मुंबईवरती विचार नाही करत आहे, तर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर मला वाटतं त्याचा फायदा होऊ शकतो.